आणि दोन्ही पायाला निकाब लावलेला साहील कदम. अशी कुस्ती चालू झाली. या मैदानात एकच कुस्ती चालू झाली. शबास! न थांबता कुस्ती होणार असा होणार आहे. अजय राजमाने चालू शिरण धुमधडाक्यात चालू आहे.
बसाव, व्यवस्थित मैदान होत.
हा, बसले बसले.
ठीक आहे, काय हरकत.
कुस्ती चालू झाली. तगडी कुस्ती. पोलादे मनगट मनगटाला भेटीने शशिकांत सोनार वस्ताद, ज्युनियर तब्येत एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान आणि केतकी निमगावला आता तालीम उभा केली. अनेक पैलवान त्यांच्याकडे सराव करतायत. शशिकांत सोनार यांची पंच म्हणून नियुक्ती. चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. अजय राजमाने एका पायाला निकॅप लावलेला, दोन्ही पायाला निकॅप लावलेला साहील कदम. चला कुस्ती करा. आखीव आणि रेखीव तब्येतीची दोन पोरं, 11,000 रुपये इनामाची कुस्ती. खरोखर प्रत्येक वर्षी आणि सलामत प्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती निमित्त आज 14 मे. शबास! आणि लक्षावर लक्ष लागलेलं आहे. सोडवली जाणार नाही. या जोडीतल्या 17 कुस्त्या जोडलेल्या आहेत. 17वी कुस्ती चालू आहे, 16 कुस्त्या माग आहे. याच रेंजच्या बरोबर आहे का रावसाहेब बाप्पा? मग
बरोबर आहे. अहो, 500-600 कुस्त्या लागल्या म्हणजे काय मैदान का काय आम्हाला वाटलं होतं.
शबास! आणि वा शबास! आक्रमण झालेला साहिल पटावर पटकण्याचा प्रयत्न आणि ओ बच गयो करा टाळ्या. दोन लढणार, एक पडणार एक पाडणार, कुस्ती खेळ आहे. पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा याला महत्व आहे. जिद्द आणि चिदारी त्याची कुस्ती. 7 चपात्या खातो, 2 म्हशीचं दूध पितो, हलवणी दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. पहिला वाहन म्हणजे पैलवान. शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेनी, शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. कब्जा घेतलेला आहे अजय राजमानेनी. साहिल कदमचा कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. आज या महाराष्ट्राच्या कुस्तीला चांगले दिवस आले, पण अलीकडच्या काळात कुस्तीची क्रेज कमी होत चाललेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. अनेक हिंद केसरी झाली, अनेक महाराष्ट्र केसरी झाली, पण
15 लाखात हिंद केसरी होतोय. व्हायचंय का तुम्हाला केशवस्थान?
नको.
मला ऑफर आली म्हणलो, मी पण नको म्हणलो.
ठीक आहे, व्हायचं असलं तर व्हा तुम्ही एकदा.
नको मला आता.
नको होय.
काय सगळं मिशा पिकल्या, काय करा तर लोक ओळखणार की हिंद केसरी कसा झाला.
कुस्ती करा. कुस्ती सोपी असती तर पैसेवाल्याचीच पोरं पैलवान झाली असती. कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती अंगात असावी लागते. कुस्तीत वतनदारी प्रकार हा चालत नाही. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे.
गायकवाड वस्ताद एक बारकी कुस्ती घ्या तिथं कोपऱ्यात.
सोडा एक.
चला एक.
दोन कुस्त्या पलीकडच्या बाजूला सोडा. आपण बरोबर आहे, मैदान ओरखणार नाही. आणि दोन आता नवीन पंचाची नियुक्ती होते, नवीन पंचाची नावं पुकारली जातात. अमोल दादा, हा ठीक आहे. हे पहा, ही कुस्ती संपल्यानंतर राजकुमार देवकाते, भैया गोपनी, त्याचबरोबर आप्पा वाघमोडे, असलम मुलानी वसतात, सोमनाथ वायकोळे वसतात, अण्णा जीजी आणि दादा पवार याच पंचांनी आखाड्यात थांबायचे, अन्यथा सर्व पंचांनी विश्रांती घ्यायची, असा कमिटीचा निर्णय आहे. चला कुस्ती करा. ठीक आहे, शबास. आणि साहिल कदमने आता कब्जा घेतलेला अजय राजमानेचा. ओ हो हो, अरे बापरे, पंचाचा निर्णय.